नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता थंडी आहेच बरं का अजून छानपैकी. थंडीमध्ये व्यायाम करायचा आणि उष्ण कपडे, गरम कपडे घालायचे. मुलांनो, आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे कांदा आणि लसूण. मुलांनो, कांदा आणि लसूण खाता का तुम्ही कधी? कांदा आणि लसूण छान अमृतमय असतो. कांदा लसूण खाल्ल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहतो आणि ताप उतरतो आणि रक्तात गाठी होत नाहीत. परंतु कांदा आणि लसणीचा नैवेद्य कुठल्याही पदार्थात कांदा लसूण न घालता देवाला दाखवतात बर का. देवाला कांदा लसणाचा नैवेद्य चालत नाही. त्याचं कारण तुम्हाला माहित आहे का? समुद्र मंथन होते की नाही पूर्वी, समुद्र मंथन झालेलं, त्याच्यामध्ये ना अमृताचा घडा निघाला. अमृताचा घडा निघाल्यावर राक्षस आणि देव यांच्यामध्ये भांडण झालं की तो आम्हाला पाहिजे. देव म्हणतात तो आम्हाला पाहिजे, राक्षस म्हणतात तो आम्हाला पाहिजे. मग आता काय करायचं? मग विष्णूने की नाही एका अप्सरेचं रूप घेतलं. अप्सरेचं रूप घेऊन ती अशी अशी छान नटून थटून आली बरं का. तिला पाहून की नाही राक्षस लोक बावचळलेच. अरे बापरे, किती सुंदर ही, ही आपल्यालाच पाहिजे. मग ती म्हणती की मी हा अमृत वाटू का? तर हे असुर म्हणतात हो हो, वाट की वाट की. आणि ते तिच्या सौंदर्याकडे बघत बसतात बर का. आणि तोपर्यंत मग ती काय करते, म्हणजे ती अप्सरा म्हणजे विष्णू असतो, ते अमृत घेती आणि ती सगळ्या देवांनाच वाटत जाती. आणि ह्या असुरांच्या लक्षातच राहत नाही की ती अमृत फक्त देवांना देती ती. आणि मग की नाही एका राक्षसाच्या लक्षात येतं ते, त्याचं नाव असतं स्वरभानू बर का. ते सगळे राक्षस तिच्या सौंदर्याकडेच बघत बसतात. तोपर्यंत अमृत वाटत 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 की नाही ती सूर्यापर्यंत आलेली असते अप्सरा. मग इकडे स्वरभानू नावाचा राक्षस असतो की नाही, स्वरभानू, तो म्हणतो ही आपल्याला देत नाही अमृत, तर आपण तरी जाऊन कमीत कमी घेतलं पाहिजे अमृत. म्हणून तो काय करतो, सूर्याच्या आणि चंद्राच्या मध्ये जातो, मध्ये बसतो तो आणि अमृत घेतो बर का. ते इकडे सूर्याला अमृत दिल्यानंतर ती त्याला पण देते अमृत आणि चंद्राला देते. पण नंतर चंद्राच्या लक्षात येतं की हा देव नाहीये, हा राक्षस आहे. म्हणून तो सूर्याला म्हणतो हा राक्षस आहे, याला अमृत दिलं गेलं. मग तिकडे विष्णूला कळतं. मग विष्णूला कळल्यावर विष्णू सुदर्शन चक्र असते की नाही ते असं सोडतो. सोडल्याबरोबर स्वरभानूचा असा गळा कापला जातो. कापला गेल्यावर त्याचं मुंडकं होतं राहू आणि खाली धड असतं तर केतू, असं होतं बर का. मग राहू आणि केतू ते होतं, पण त्यांच्या शरीरातनं जे रक्त पडलेलं सुदर्शन चक्राने कापलेलं ना ते, मग कापल्यानंतर सगळं रक्त पडतं, पण त्या रक्तामध्ये अमृत पण असतं मुलांनो, कारण त्यांनी ते पिलेलं असतं ना. मग त्यातनं रक्त पडतं ना, ते रक्त खाली जमिनीत जातं आणि मग काही रक्ताचे थेंबांचा लसूण होतो आणि काही रक्ताच्या थेंबांचा कांदा होतो. पण त्यात अमृत असल्यामुळे ते आपल्याला आरोग्यदायी असतं. आयुर्वेदामध्ये त्याचा उपयोग होतो रोगराईसाठी. पण त्याने रोगराई बरी होती. परंतु कांदा आणि लसूण हे फार तामसी आहे बरं का. त्याच्यामुळे राग येतो माणसाला, चीड येते आणि मग त्यामुळे भांडण होतात, त्याचा राग तापट स्वभाव होतो. म्हणून कांदा आणि लसूण हे तामसी पण आहेत, अमृतमय पण आहेत आणि तामसी पण आहेत. म्हणून कांदा आणि लसूण घातलेल्या पदार्थाचा नैवेद्य देवाला दाखवत नाही, कारण त्यास तामसी वृत्ती अवतरलेली असती. म्हणून तो नैवेद्य देवाला नाही दाखवत, कारण देवाला तामसी वृत्ती आवडत नाही. आपण लसूण कांदा खायचा, पण तो लसूण कांदा खायचा एक वेळ असतो, त्याच्यामुळे आपल्याला आजारपण येत नाही. पण अति प्रमाणात खाल्ला तर आपण तापट स्वभाव होतो आपला. म्हणून अति प्रमाणात न खाता जो जो ऋतू असतो त्या ऋतूमध्ये कांदा लसूण खायचा असतो. थंडीमध्ये बघा आपण कांद्याची भजी खातो मस्तपैकी, आलं लसणीचा ठेचा करून खातो मस्तपैकी. त्याच्यामुळे काय होतं, आपली रोगप्रतिबंधक शक्ती वाढती. पण उन्हाळ्यामध्ये जर आपण खाल्ला तर उन्हाळा तर आहेच आहे, पण अजून तो तिखट पदार्थ खाल्ला की आपण तामसी होतो अजून. म्हणून आलं लसूण देवाला नैवेद्य वर्ज्य आहे. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरायचं नाही.